एसीबीची टीम आमदार राजन साळवींच्या रत्नागिरीतील घरी दाखल. आमदार राजन साळवींसह त्यांच्या कुटुंबियांवर गुन्हा दाखल. आपण कोणत्याही कारवाईला घाबरत नाही, मी निर्दोष आहे. आमदार राजन साळवींची प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया. आत्ताच्या घडीची रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्रातील सर्वात मोठी बातमी समोर येते. रत्नागिरी जिल्ह्यातील rajapur विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजन प्रभाकर साळवी यांच्या रत्नागिरीतील घरी एसीबीची टीम दाखल झाली आहे. आमदार राजन साळवी यांची पत्नी व मुलगा यांच्यावर देखील एसीबी विभागाकडून गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्याकडे रत्नागिरी शहर हद्दीत व रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ऑक्टोबर दोन हजार नऊ ते डिसेंबर दोन हजार बावीस या कालावधीमध्ये असलेले ज्ञात उत्पन्न, खर्च व मालमत्ता विचारात घेण्यात येऊन त्यांच्या ताब्यात ज्ञात उत्पन्नापेक्षा जास्त म्हणजेच एकूण तीन कोटी त्रेपन्न लाख एकोणनव्वद हजार सातशे बावन्न रुपये इतकी अपसंपदा म्हणजेच एकशे अठरा कोटी अपसंपदा संपादित केली असल्याचे स्पष्ट झाले आहे व त्याबाबतचा समाधानकारक खुलासा त्यांनी सादर केलेला नाही. म्हणून गैरअर्जदार राजन प्रभाकर साळवी आमदार दोनशे सदुसष्ट rajapur विधानसभा मतदारसंघ यांनी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम तसेच राजन प्रभाकर साळवी यांची पत्नी अनुजा राजन साळवी, मुलगा शुभम राजन साळवी यांच्यावर रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात आज गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एसीबीच्या कारवाईबाबत आमदार राजन साळवी यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली असून आपण निर्दोष आहोत, आपण आपल्यावर सुरू असलेल्या कारवाईबाबत संपूर्ण सहकार्य केले आहे, मी कोणालाही घाबरत नाही, मी कोण आणि काय आहे हे माझ्या पक्षाला आणि जनतेला माहीत आहे, अशी प्रतिक्रिया आमदार राजन साळवी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत आमदार राजन साळवी.
शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray साहेबांशी मी निष्ठावंत सैनिक म्हणून राहिलेला आहे. ज्या दिवशी मला प्रथम अँटी करप्शन ब्युरोची नोटीस आली त्या दिवसापासून आत्तापर्यंत चौकशीला मी सामोरं जात आहे. त्यांना जी जी माहिती पाहिजे ती माहिती मी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांच्यापर्यंत मी पोचवलेला आहे. आणि मी परत सांगून आलो होतो की आत्ता तुमच्याकडे आलो हा शेवटचा आलो, ह्याच्यापुढे तुमची नोटीस आली, निरोप आला तर मी येणार नाही. त्याच दिवशी वाटलं की लोक माझ्यापर्यंत पोचतील. माझ्या मला मिळाल्या माहितीप्रमाणे कालपासून ही मंडळी दोन दिवसापासून रत्नागिरीमध्ये आहेत. रत्नागिरीच्या एका हॉटेलमध्ये ते उतरलेत, तिथून माझ्याकडे आज येणार. ह्या सर्व माहिती माझ्यापर्यंत पोचत होती, पोचलेली आहे. आणि मला माझी मानसिकता होती की वे माझ्या घरापर्यंत पोचणार, त्या अपेक्षेप्रमाणे ते आज माझ्या इथं तेलिया इथल्या मूळ घरी आलेले आहेत, जिथं राहतो तिथं आलेले आहेत. एक पथक आहे, इथं एक पथक आहे, नंतर हॉटेलला तिथे माझं छोटंसं हॉटेल तिथं पथक आहे. अशी माझ्यामधील चार एक पथकं या ठिकाणी कारवाईसाठी आलेली आहेत. हा होऊ शकतो, त्यांचा तो त्यांना कसं सत्ता आहे, त्यामुळे सत्तेच्या अनुषंगाने आम्हाला त्रास देणं हे करू शकतात, करू शकतील सुद्धा, मला नाही माहिती. पण मी दोषी होऊ शकत नाही, कारण मी निर्दोष आहे. कारण मी काय आहे हे मला स्वतःला माहिती आहे, माझ्या कुटुंबाला माहिती आहे, माझ्या लोकांना माहिती आहे आणि माझ्या पक्षाला माहिती आहे. त्यामुळे मी कशालाही घाबरत नाही. तुम्हाला माहिती आहे की सीतेला सुद्धा अग्निपरीक्षा द्यावी लागली, तर मी तर काय, मी माणूसच आहे. शंभर टक्के वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मी लाडका सैनिक होतो. त्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray साहेबांचा मी आज लाडका आणि निष्ठावंत सैनिक आहे. त्यामुळे माझ्या पक्षाचा माझ्यावरती विश्वास आहे आणि माझा पक्षावरती विश्वास आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये माझ्या पाठीशी माझी जनता आणि माझा पक्ष निश्चितपणे आहे, त्याचा मला निश्चितपणे अभिमान आहे. आता माझ्या अनुषंगाने माझी पत्नी, माझी मुलं, नाही म्हटलं तर माझे मोठे भाऊ, छोटे भाऊ ह्यांना स्वतःचा थोडाफार त्रास होऊ शकतो ना, होणार ना त्याचा त्रास. शंभर टक्के मी याच्या आधीच सांगितलेलं आहे की मी या कारवाईला काय घाबरत नाही, कारण मी कुठचा चूक केलेली नाही आहे, मी कुठं दोषी नाही आहे. त्यामुळे मी निश्चिंत आहे. दिलेल्या प्रत्येक गोष्टीला सामोरं जायची माझी हिंमत परमेश्वराने मला दिलेली आहे.